Fourteen hundred.
I am the winner winner winner.
आम्ही तर veg बहुत.
आम्हाला सिक्स सीटर हवी आहे, पण ती भेटत नाहीये. आणि म्हणजे असं जास्त डीप नाहीये. हॅलो फ्रेंड्स, मी चालले Goa ला. येस, तुम्हाला आता Goa ची ट्रिप बघायला भेटणार आहे. हा सगळा खाऊ रेडी केलाय आणि तिकडं बॅग भरली आहे. आता पटकन जाते कारण ट्रेन सुटेल नाही तर. तर राहिल्यात ते बघा, सगळे माझी वाट बघतायत.
बाय बाय करने आई हूँ.
<laughs> मी आणि मॅडम इकडेच आहे अजून. हा घेतली घेतली. माझे मम्मी पप्पा पण आले.
आतापासूनच Goa
मग आतापासूनच मग.
आइए आइए लेके आई और आप लोग को बाय करने के लिए आई.
So basically this is my group for Goa trip. Hi, माझी खाऊची पिशवी माझ्या हातात आहे यार. स्टेशनवर खूप गर्दी आहे
आणि आमची रील चालू.
आणि आम्ही रील शूट करत होतो. सगळ्यात जास्त ह्या मॅडम एक्सायटेड एक्सायटेड आहेत.
Goa Goa.
मॅडम मॅडम बोलतात पिंच मी पिंच मी.
अमिता और मुझे दर्द मालूम है क्या अमिता
मला सांगितली, मला यांनी सांगितली स्टोरी. तीच ना, तीच स्टोरी. हा मला माहिती.
मैं बहुत आज कंट्रोल की हूँ, किसी को बोल
Now you can see, now you can watch our train fun. आमची जस्ट रील शूट करून झाली आहे. कशी आली दाखवा. मी काय काहीतरी केलंय मी विचित्र. अर नाही, ठीक आहे, एवढं वाईट नाहीये काही.
ये अच्छा हुआ है.
हा ये अच्छा हुआ.
इसमें सब दिख रहा है कि हम लोग जा रहे हैं.
मॅडम चालल्या का? चालल्या, बाय. आमची ट्रेन लागली आहे. कुठे लागली आहे? S to. मग चला ना तिकडे. चल ताई चल. सो आता ट्रेन लागली आहे, सगळे बॅगा घेऊन चाललेत. हा
ट्रेन येताना फोटो शूट कर म्हणजे तुम्हाला.
येस येस नक्की. <laughs> शी खूप घाण डब्बा होता सगळ्यांना.
ते नाव येईल बघ, ते वाला दे.
Are you ready? नेहमी Goa ला जाते, तिला हे समुद्रात सगळ्यात फर्स्ट टाइम गेली होती तेव्हा हे भेटलं.
कंफर्टेबल सुबह हम लोग आके बैठते वैसे ही लगे हम लोग.
दीदी तू हे घाल ना, मस्त दिसते. तिकडे घालणार आहे ना?
A gift from the sea.
मी फक्त नंतर येते. बाकी
आता आपण सी मध्ये गेल्यावर घालूया.
पनवेल वाले ना आपण लगेच खांदेश्वर वाले.
मॅडम सगळ्यात जास्त खुश आहेत, रडत होते त्या लिटरली.
आनंद.
तेजूताई,
तेजूताई हाथ मत लगा भाई, भूख है.
मैं सुबह से चार बार तो कपड़े चेंज कर रही हूँ, इतना
ते जोजो मॅडम,
ओके अगं जो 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 मॅडम
और मुझे मम्मी
जोजो मॅडम आणि जोजो मॅडमची मेहनत दाखवा ना प्लीज.
तो जो जो
जोजो मॅडमची मेहनत
मैंने देखो भाई, डेडिकेशन
आणि माझ्याकडे ते हेच दाखवणार आहे मी, हेच दाखवणार.
पूर्ण.
डेडिकेशन इसको बोलते हैं. चोर पुलिस खेलने के लिए भाई पूरा प्रिंट आउट निकाल के पूरा प्रॉपर एकदम cutting करके,
Right,
गलती एक ही हो गया, मार्क्स नहीं लिखा वो
marks marks please ma'am, marks please.
Amitabh
इसको कहते हैं dedication.
art and artist, art and artist, I am artist.
वजीर पण असतो का? Art and artist.
सही सही सही.
आता आम्ही चोर पोलीस खेळणार आहे. कोण जिंकतंय ना ते पार्टी देणार आहे असं मला वाटतंय.
अमू मार्क्स ली ना यार, नाटक काय करते?
हे घे ना, हे घे ना पेन.
राजा को हजार दे.
अरे सब चिट्ठी तो खोलू.
तो बेसिकली आमचा चोर पोलीस राऊंडचा एक राऊंड झालाय.
तीनों भाई
आता आता नेक्स्ट राऊंड, नेक्स्ट राऊंड. ते चांगलं मिक्स करा ना त्याला.
उड़ा लो भाई, उड़ा लो, अपनी अपनी चिट्ठियां ले लो.
मला
अरे मेरा मेरा तू माझी बघू नको चिठ्ठी.
मी कोण आहे, मी कोण आहे.
माय गुडनेस, क्या तुम्ही अच्छा ना भाई, कौन है?
ही माझी चिठ्ठी आहे.
तो मैं सेकंड गेम की भी राजा हूँ.
अच्छा तुम्ही आता पण राजा आहे का यार? मॅम काहीतरी चुकतंय.
हाँ पुलिस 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 कौन मेरे इलाके का पुलिस है? तो पकड़ो चोर को, आजू बाजू में रहेगा.
हा police.
And I am king always, for second time.
Yes. चोराला पकडा, चोराला.
अक्सर अ, लंबी हाइट वाले और खूबसूरत लोग ही चोर होते हैं.
अच्छा ऐसा है.
हाँ, जिनके लुक्स थोड़े थोड़े दीपिका के जैसे.
और कुछ?
हाँ, और कोई तेज दिमाग वाले भी रहते हैं.
बट मेरे को समझ में नहीं आ रहा, राजा ही पुलिस का काम कर रहा है कि पुलिस का कर रहा है.
हाँ ना, वही तो.
चिट्ठी बदला, चिट्ठी बदला.
हाँ?
कोई कोई तेज दिमाग वाले रहते हैं.
ओळखा ओळखा, चोर कोण आहे आता ते ओळखायचंय.
कोई कोई कोण आहे?
असं चिठ्ठी अशी कोणा
माझी नाही नाही मी दाखवली त्यांना, माहितीये माझी चिठ्ठी काय आहे.
अरे रे क्या गेम, ज्यादा टाइम तो मत गवाओ.
काय कळणार?
जल्दी करो जल्दी करो.
ही माझी चिठ्ठी आहे.
चोर निकल के बाहर.
गलत जवाब और आप सात करोड़ हार गए हैं.
ये मैं जीत गई, मैं
म्हणजे तू होती चोर?
Yes,
आई ग,
मिळाली.
thank you thank you. और मैं थी
वजीर.
सिपाही.
ले लो.
चोर. मी मंत्री होते, मी मंत्री.
हा, मैत्रीला पण चांगले आहेत मार्क्स.
अरे अब मैं जो भूल जाते हैं अक्सर. राज्य जी.
पण इथे हजार, इथे दोन हजार झाले आज.
यस, मुझे आप सब लोग को ट्रीट देना नहीं चाहिए.
सो मंत्र्या, अच्छा, मंत्र्यांना किती असतात?
जिंकल्यावरती ट्रीट देणार.
मंत्रीला किती असतात?
आठशे वाटते.
आठशे आहेत ना? आमच्याकडे मंत्र्यांना चांगला पगार दिला जातो.
हा, तेजूताई, तुला किती होते?
शिपायांना पण तेवढाच
मला हा.
पाचशे आले ना?
पगार तीनशे रुपये. एक तर फर्स्ट टाइम शिपाई तीनशे.
अच्छा, चारू मॅम, तुम्हाला किती होत्या? बेसिकली थर्ड राऊंडला मी राजा आहे आणि ह्या पोलीस आहेत. सो तुम्ही प्लीज चोराला ओळखा.
इसका मेरे पे बहुत प्यार है, ये मेरे को ही बोलेगा.
चुकलं नाही पाहिजे मॅडम, नाहीतर ते दोन हजाराच्या खाली झिरो लागेल, झिरो.
ये ऐसा बोल रहा है, वो आपको बहकाने की कोशिश कर रहा है, लेकिन आप बहको मत.
मेरे
का चोर कौन है? ये तो कट हो गई.
हा, मी तर नाहीये, मी राजा आहे बाबा.
ती कशी असते?
बेसिकली काउंटिंग मार्क्स चालू आहे. हा हा, तीनशे, आठशे, माझे तीन हजार आहेत.
माझे तीन हजार.
तू तू असं केलं, मी तर विसरले काउंटिंग. तीन हजार.
सॉरी, पहिले तीन हजार घे, नंतर आठशे आठशे घे, प्लस तीनशे कर.
अरे ती करते ना.
सॉरी.
अगं एकच तीनशे, दोन आठशे कसे आहेत?
अगं, हे दोन आठशे आहेत, हे आठशे आहेत आणि हे तीनशे आहेत. हा.
माझं तर मॅथ्स वीक आहे बाबा.
सिक्स्टीन
हा.
Sixteen and three.
sixteen आठ three nineteen
Plus three.
nineteen twenty nine thirty nine forty nine four thousand nine hundred.
हा.
मैं यहाँ पे सोने वाली हूँ पहले.
तेजूचे सगळ्यात कमी असणार.
हे तुझं sixteen sixteen seventeen
माझे माझे कमी असतात.
माझे सगळ्यात कमी.
nineteen twenty twenty one twenty one twenty six
मला असं वाटतं इथे मीच highest आहे, कारण तीन टाइम राजा कोणीच नाही झालंय.
नाही, माझेच
thirty six.
तीन टाइम राजा कोणीच नाही झालंय. So basically I am the winner.
लूट माझे नाही.
Okay, winner is first
I am the winner.
Anuprita.
number वरती ईश्वरीला four thousand nine hundred,
Ishwari.
तो Ishwari और Anuprita मिलता है.
Teju three thousand six hundred, Charu two thousand six hundred, Amita three thousand, Jyoti two thousand nine hundred, Anuprita fourteen hundred.
I am the winner, winner, winner.
Amita veg है और बहुत अंडे खाती है. अंडे ही अंडे मिले.
So basically मी विनर आहे,
अनुप्रिता ने
मुझे लोग
मी विनर आहे.
मुझे एक अंडा मिला.
तीन हजार मिले.
मी तीन टाइम राजा झाले म्हणून मला भेटलं हे. Thank you, thank you. Basically आम्ही सगळे झोपायच्या तयारीत आहोत.
सोते हुए ज्यादा इधर उधर देखो.
ए ए झोपा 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 झोपा.
सोते हुए सोते हुए सोते हुए इधर उधर देखने का
सोते हुए.
आ, किती वाजलेत?
नहीं.
कोणाच्या हातात वॉच आहे का? हा, अमिता दीदी.
आम्ही काढून ठेवतो.
सव्वा तीन.
हा, सव्वा तीन ना? सव्वा तीन वाजलेत, राईट.
ये रात की आता मी झोपणार.
रात्री ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. तेजूताई झोपेतून उठली आहे, म्हणजे सगळे झोपेतून उठलेत आणि आता सगळ्यांना खाली जायचंय.
Good morning. मला झोपच नाही लागली, बिलकुल नाही. मला एक तास झोप लागली असेल. माझे डोळे असे लिटरली जळजळत आहेत आणि माझी बॉडी पण खूप पेन करते. झोपच नाही लागली बिलकुल. उठलोय, सकाळी सकाळी कॉफी घेतोय. आम्ही साडे दहाला पोहोचणार आहे. आमची ट्रेन नऊ वाजता पोहोचणार होती, पण लेट झालंय आणि झोप पण नाही झाली. बाकी सगळ्यांची झाली आहे, माझी सोडून.
खूप गरम आहे यार.
खूप जास्त गरम आहे आणि ते ट्रेनने असं धक्का मारला की सगळं तोंडात. आता इथे काही जण नेलपेंट लावतायत, काही जण खातायत, काही जण गप्पा मारतायत. जोजो मॅडम, झोप झाली? त्या सगळ्यात जास्त फ्रेश आणि एक्सायटेड आहेत. माझा सुद्धा नाश्ता करून झालाय, म्हणजे हेच असं चटर पटर खाऊन झालंय, कारण आम्हाला पोचायला खूप वेळ आहे. आणि बाहेर ग्रीनरी खूप खूप छान आहे यार. वेदर पण मस्त झालंय. आले, या या या. आलंय. आम्ही आता थिविम स्टेशनला आलोय. थिविम स्टेशनला आलोय, थिविम. आणि इकडून पुढे एक तास आमचं हॉटेल आहे, the Camelot beach resort आमच्या हॉटेलचं नाव आहे. माझ्या मागे सगळ्या गर्ल्स गँगची मी हेड आहे मला असं वाटतंय. जोजो मॅडम, या या.
Yes dear. Jojo, call me Jojo in Goa.
Yes.
George भी चलेगा. जोजो या जॉर्ज? जोजो.
थोड्या वेळाने जजवर नका येऊ.
जोजो.
Now we all are waiting for our taxi. तिकडे ते लोक टॅक्सी बुक करायला गेलेत, बट आम्हाला एक्स यू व्ही हवी आहे, पण ती नाही आहे अवेलेबल. मॅम, कुठली अवेलेबल आहे पण आता सध्या?
सीधा आणि हॅचबॅक अवेलेबल.
सिडान अवेलेबल आहे. आम्हाला सिक्स सीटर हवी आहे, पण ती भेटत नाहीये. सो म्हणजे आपल्या मुंबईमध्ये ओला, उबेर असं असतं, इकडे Goa माइल्स आहे. काय झालं? हां, सो इकडे Goa माइल्स आहे, आम्ही त्याच्यावर पण पाहिलं तर अवेलेबल नाही आहे सिक्स सीटर. मग आता इकडे हे प्रीपेड टॅक्सी सेंटर आहे, तिकडे बघायला गेलेत मॅडम, मग कळेल. सो आमची कार बुक झालेली आहे.
छह जन कैसे बैठेंगे भैया?
अच्छा, एक को इस पे बैठना पडेगा. ही आमची कार आहे.
मम्मा.
पडलेच असतं. ही आपली ती टॅक्सी वाटते मला, शेअर टॅक्सी. आम्ही उतरतो ना तेव्हा ही टॅक्सी असते आम्हाला. <laughs> सो फोटो काढलाय पण अवतार सगळ्यांचा चांगला नाहीये. मग आता हॉटेलवर जाऊन फ्रेश होऊन चेंज वगैरे करून खायचं नाहीये तिथे, खायला बाहेर जायचंय. सो let's begin our journey. इकडून हॉटेल एक तास आहे. So basically we are reached. वही आहे ना, पोहोचलोय आता. बॅग्स, हे हॉटेल आहे. So this is our restaurant. त्रास होतोय का तेजूताई? मळमळत आहे? Okay. Oh, people are eating. आपण ह्या स्विमिंग पूलवर, आणि म्हणजे असं जास्त डीप नाहीये. आणि मॅम तिकडे बघा, ते असं झोपायला.
अनु बोलव ना.
हा ओके, तिकडे झोपायला पण आहे मस्त.
हा यार मस्त आहे.
आपण ना तो तो एक गेम खेळू, असं टॉवेलने पकडायचं आणि अं, गाणं लावायचं, लिरिक्स कम्प्लीट करायचं, आणि जर नाही आलं तर मग सोडून द्यायचं. Got it?
नाही.
म्हणजे फॉर एक्झाम्पल की मी इथे अशी आणि तुम्ही मला असं टॉवेलने असं पकडलंय आणि मग तिकडून सॉन्ग लावणार, ते सॉन्ग मी कम्प्लीट करायचं, म्हणजे मध्येच बंद होणार, मग ते सॉन्ग मी कम्प्लीट केलं नाही तर मग टॉवेलने सोडून द्यायचं मागे.
मागे पाण्यात मला स्विमिंग येत नाही.
राईट. पण हे जास्त डीप नाहीये. मला पण येत नाही, मला पण येत नाही.
असं वाटतं पण तुला हे हे बघ, तीन शिड्या आत आहेत, म्हणजे आहे थोडं.
I don't think so this is जास्त डीप. आपण उठू पटापटा, नाहीतर मग ज्याला येत असेल तो असं पटापट उतरेल. पिल्लू, give me flying kiss.
Flying kiss दे बाबू, फ्लाइंग किस दे.
ए दिली मला, मला मगाशी खूप मोठी दिली होती, मगाशी खूप मोठी दिली होती.
तुझं नाव काय आहे? काके येडू.
नाव काय तुझं? अच्छा, तो
अच्छा ते गेले ना.
अच्छा ते काका. बेबी तुझं नाव काय आहे? आता आम्ही आमच्या कॉटेजकडे चाललोय. तीन कॉटेजेस घेतलेत, एका कॉटेजमध्ये दोघी दोघी जणी आहोत आणि त्याच्या समोरच हे पूल आहे, स्विमिंग पूल. आणि दिस is area. हां छान आहे.
हो पुढे.
ओके ओके ठीक है. हाँ हाँ, इसी इसी में जाना है ना? कौन सा? हाँ इसमें ना. ओके ओके ओके, हाँ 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 ठीक है ठीक है, thank you.
बहुत अच्छा वॉशरूम में हनीमून वाइब है.
बहुत अच्छा है. हाँ हनीमून वाइब. ओए बाबा,
वो देख, ये देखिए.
बाई, ओ सीना, सी that.
मुझे मेरे पति की याद आ रही है.
सो हा, मी लावते मोबाईल चार्जिंगला. सो बेसिकली माझा तुम्हाला मुंबई टू Goa हा ट्रॅव्हल कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप सडन प्लॅन झाला होता. अं, ह्या मॅम लोकांनी मला त्यांच्या ग्रुपमध्ये की ईश्वरी ये, तू ये, मग मी जॉईन झाले आणि अं, तुम्ही आमच्या रूम्सपर्यंतचा सगळा प्रवास पाहिलेला आहे. So basically now I am ending this video.
वो सब छोड़ दो, इधर आपण इधर आपण किधर नहीं जाने वाले.
Ma'am, washroom बघा, वॉशरूम. आणि now I am ending this video, so bye bye. याचा नेक्स्ट व्लॉग नेक्स्ट डेला येईल. So bye bye.